दत्तवाड न्यू गोल्डन गणेश मंडळाचं कार्य कौतुकास्पद. दत्तवाडच्या न्यू गणेश मंडळानं खास गणेश चतुर्थीनिमित्त गावातील सर्व गणेश भक्तांना सलग सहा दिवस महाप्रसादाद्वारे अन्नदान वाटप करून सामाजिक उपक्रमाद्वारे मोठं योगदान राबवलं. या उपक्रमाबरोबर दत्तवाड ग्रामपंचायतीच्या सर्व सफाई कामगारांचे या मंडळाने पुरुष कामगारांना शर्ट पॅन्ट पीस व शाल श्रीफळ व त्याचबरोबर महिलांना साडी, शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला.
या मंडळाने पर्यावरणपूरक गणेश विसर्जनवेळी मंडळाचे सर्व कार्यकर्ते टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिमय संगीतमय भजन करत गणरायाला निरोप दिला. अनाठाई खर्च टाळून एक सामाजिक बांधिलकी जोपासत या मंडळानं पर्यावरणपूरक गणेश विसर्जन केल्यानं या मंडळाचे सर्वत्र कौतुक होतंय. यासाठी मंडळाचे अध्यक्ष अमृत रेळेकर, उपाध्यक्ष सौरभ रेळेकर, दिलीप रेळेकर, संजय रेळेकर, कल्लेश्वर रेळेकर, बंडू पाटील, प्रकाश गुमटे, शीतल करडे, शब्बीर परीट, संजय पाटील, सुनील रेळेकर, प्रमोद रेळेकर, उमेश रेळेकर, नामदेव रेळेकर, गोटू हेंग हेमगिरे, भरत पटेल, प्रकाश मलकाणे व सुभाष रेळेकर आणि रमेश रेळेकर आदी कार्यकर्त्यांसह देणगीदार हितचिंतकांचे बहुमोल सहकार्य लाभलं. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.